नमस्कार. या ताईंनी काही फेस्टिवल प्रोडक्ट्स आपल्याकडून मागवले होते, तर त्याचंच अनबॉक्सिंग व्हिडिओ त्यांनी माझ्याशी शेअर केला आहे. तर हा आपला नवरात्रीमधील सगळ्यात जास्त सेल झालेला प्रॉडक्ट आहे आणि हा एक असा प्रॉडक्ट आहे ज्याची प्रचंड मागणी होती, पण सगळ्यांना मी देऊ शकले नाही स्टँड, कारण आयत्या वेळी एकतर बुकिंग फुल झाल्या, स्टॉक संपून गेला किंवा आम्ही अरेंज केला होता स्टॉक, पण शेवटच्या वेळी काय झालं की कुरिअरवर पण भरपूर लोड होता, त्यामुळे फक्त शहरातल्या पुणे, मुंबई, नाशिक एवढ्याच ऑर्डर आम्ही शेवटच्या 4-5 दिवसात घेऊ शकलो. ज्या आउट ऑफ महाराष्ट्राच्या ऑर्डर्स होत्या किंवा लांबच्या गावागावातील ऑर्डर होत्या त्या पूर्ण करू शकलो नाही. तर या प्रॉडक्टला एवढा प्रचंड रिस्पॉन्स मिळाला होता की अक्षरशः अजूनसुद्धा माझ्या इनबॉक्समधले मेसेजेसना आन्सर द्यायचे राहिलेत आणि त्यामुळे भरपूर लोक नाराज झालेत की मॅडम तुम्ही आमच्या ऑर्डर्स घेतल्या नाही. तर सगळ्यांची नाराजी पण मी समजू शकते, पण आमच्या पण काही लिमिटेशन्स असतात. कोणता पण फेस्टिवल सीझन जवळ आला की एकतर ऑर्डर अचानक भरपूर वाढून जातात आणि ते सगळे पार्सल पॅक करणे, डिस्पॅच करणे, नंतर कुरिअरवर असलेला लोड ते तुमच्यापर्यंत वेळेवर पोचवणे, यासाठी हातात वेळ कमी असतो. त्यामुळे भरपूर आधी ऑर्डर प्री बुकिंगवर जरी तुम्ही टाकून ठेवल्या तरी तुम्हाला वेळेत पार्सल मिळून जातात. तर त्यामुळे आयत्या वेळी म्हणजे शेवटपर्यंत राहू नका आयत्या वेळी ऑर्डर टाकायला. काही पण तुमची ऑर्डर असेल तर लवकरच बुक करत जा. Thank you.